नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 12 जून 2025. तर मी माझ्या शेतामध्ये आम्ही 10 तारखेलाच पेरणी केली आणि काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला. तर आज 12 जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे 12 जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 12 जून, 13 जून, 14 आणि 15मध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना 12, 13, 14ला विदर्भात देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागात देखील, नांदेड या भागात देखील 12 म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो 12, 13, 14 जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र 15 जूनपासून ते 20 जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज 12पासून देखील पाऊस पडणार आहे, वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण 15 ते 20चा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 11 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, वारं खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं, कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावरं बांधू नका, कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा आज 12 जून 2025 पासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल, मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज 12 जूनपासून तर 21 जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे, कुठं ना कुठं चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आज विशेष म्हणजे 12 जूनला दक्षिण महाराष्ट्राकडे मात्र आज खूप पाऊस पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडं सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडं देखील आहे, त्याच्यानंतर इकडं मुदखेड, मनमाड तिकडं देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज 12ला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र 12 जून ते 20 जून मात्र आजपासून, आज 12 आहे, आज पाऊस वाढणार आहे, 13ला आणखीन जास्त वाढणार आहे, 14ला त्याच्यापेक्षा जास्त, 15पासून खूप वाढणार आहे, 16पासून मुसळधार, 17 मुसळधार, 18, 19, 20 असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज 12 जून ते 20 जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव आणि जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर विजा पडतात आणि झाडं देखील उमलून पडायलेत, म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या. आणि राज्यात सांगू इच्छितो, 12 जून ते जे 20 जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वाऱ्यानिशी पडणार, वारं विजा देखील असणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उघाड भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेरण्या करू शकता, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाणार आहे, उद्या देखील एक मेसेज देण्यात जाणार आहे. आणि ह्या पावसामध्ये तुम्हाला सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा काय काय जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये विहिरीला अर्धा अर्धा विहिरी भरणार आहेत. म्हणजे इतकं ना, म्हणजे सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा अर्ध्या विहिरी भरतील इतकं पाणी येणार आहे. म्हणजे इतका पाऊस ह्या 8-10 दिवसात पडणार आहे. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक. आज 12 जून, आज सगळीकडे मुसळधार पाऊस हा पडतानाची दृश्य बघायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय झाला आहे. येत्या 3 ते 4 दिवसात राज्यातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने देखील वर्तवलेली आहे. गुरुवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रात येत्या आठवड्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
गुरुवारी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणात शुक्रवारपासून रविवारपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शुक्रवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. देशात पावसाचं प्रमाण 32% इतकं कमी नोंदवलं गेलेलं आहे. तरी हवामान विभागाच्या अंदाजानुसार जूनमध्ये 108% पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येत्या 3 आठवड्यात देशभरात चांगला पाऊस होईल असं हवामान शास्त्रज्ञ KS Hosalikar यांनी सांगितलेलं आहे. देशात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण होऊ शकते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. देशाच्या राजधानीत उष्णतेच्या तीव्र लाटेचा रेड अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. दिल्लीतील अनेक भागात कमाल तापमान 45.5 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. पुढील 2 दिवस उष्णतेची लाट दिल्लीमध्ये कायम राहण्याची माहिती हवामान विभागाकडनं देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात मान्सूनचं हे पुनरागमन झालेलं आहे. मुंबई, पुण्यासह इतर ठिकाणी हा मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे आणि या जिल्ह्यांना आता ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट हा दिलेला आहे. आठवडाभर राज्यात 13 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेले काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज्यभरात आता पुन्हा मान्सून सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रात मान्सूनचे पुनरागमन झालेलं आहे. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMDने पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट हा देऊन टाकलेला आहे. आठवडाभर राज्यात 13 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य काळजी घेऊनच घराबाहेर पडावं असं आवाहन हवामान विभागाने केलेलं आहे. दरम्यान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पावसाच्या धारा कोसळणार आहेत. 12 जून ते 15 जून दरम्यान पावसाचा जोर हा प्रचंड वाढणार असल्याचं सांगितलं जात आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भाग आणि मराठवाड्यासह पश्चिम किनारपट्टीवर पावसाळी गतिविधी वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या काळात तीव्र हवामान आणि खूप मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे या भागातील रहिवाशांना हवामान विभागाने सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुणे, मुंबई या शहरात देखील मोठ्या प्रमाणात इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईत कसं असणार आहे हा हवामान हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, मुंबई हवामान खात्याच्या ताज्या अपडेटनुसार मुंबईत दिवसभर ढगाळ आकाश राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात हलका पाऊस किंवा गडगडाटासह पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. काही भागात पावसाळी परिस्थिती हळूहळू वाढत असल्याने त्या ठिकाणी हलक्या सरी कोसळणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर मान्सूनचे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत. रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट. यामध्ये रेड अलर्ट हा कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पूर येण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर ऑरेंज अलर्टमध्ये रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सोलापूर, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर येलो अलर्ट हा उर्वरित मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ या मोठ्या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा विभागाकडनं देण्यात आला आहे ते देखील जाणून घेऊयात. हवामान विभागाने आठवडाभर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, सिंधुदुर्ग, सातारा, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ अशा 13 जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर विदर्भातील 11 जिल्ह्यात मध्यम सरीच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मृग नक्षत्राचा चांगला पाऊस होणार असलं देखील सांगितलं जात आहे. मान्सून अति येण्यासाठी सध्या कोणतीही बळकट प्रणाली सध्या पूरक ठरण्याची शक्यता जाणवत नाही. मात्र त्यानंतर म्हणजेच गुरुवारपासून मान्सूनची सक्रियता आणि वाटचालीसाठी वातावरण अनुकूल होण्याची शक्यता हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मृग नक्षत्राचा पाऊस हा अतिशय चांगला होईल असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे निश्चितच पेरणीचा काळ हा मृग नक्षत्रांच्या दरम्यानच आहे आणि या दरम्यान पेरणी ही शेतकऱ्यांची उरकून जाणार असं देखील आता अंदाज बांधले जाऊ लागल्यात. मंडळी, तुमच्या भागात पाऊस झालाय का? कमेंट करून अवश्य कळवा. आणि पंजाबराव डक यांनी या अंदाजात जे सांगितलेलं आहे ते तुम्हाला पटतंय का ते देखील कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.